आणि येत्या 4-5 दिवसानंतर दिल्लीला इंटरनॅशनल लेवलचं सेमिनार झालं आणि Maharashtra तून भारताचं प्रतिनिधित्व केलं.
जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांची दादागिरी, आरेरावीची भाषा वापरणाऱ्या अधिकाऱ्याला निलंबित करा, निलंबित करा. अधिकाऱ्याला. नंदुरबारचा पोपट काय म्हणतो? वेळ बदली करायला पट काय म्हणतो? नंदुरबारचा पोपट काय म्हणतो? साहेब नरेंद्र देवेंद्र, नरेंद्र देवेंद्र, नरेंद्र देवेंद्र, नरेंद्र देवेंद्र. घोषणा द्यायच्या आहेत सर्वांनी. वाजवा टाळ्या, वाजवा, वाजवा रे वाजवा. ओ तायांनो, कुठे चालले तुम्ही? या इकडे या. जरा वर. वाजवा रे वाजवा. जरा वाजव ना.
मी Maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेचा राज्य कार्याध्यक्ष. आज राज्य संघटनेच्या अध्यक्षा मायाताई परमेश्वर यांच्या आदेशान्वये आम्ही आज नंदुरबार जिल्हा परिषदवर अंगणवाडी कर्मचारी म्हणजे सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी यांच्या महामोर्चाचं आम्ही आज आयोजन केलेले आहे. आज आम्ही ज्या मागण्या घेऊन आलेलो आहेत याच मागण्यांसाठी 7 नोव्हेंबर रोजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्याशी शिष्टमंडळाशी चर्चा झाली होती. सदर शिष्टमंडळात अनेक सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य होते, विधान परिषदेचे आमदार माननीय आमशादादा पाडवी होते. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्याशी अतिशय चांगल्या प्रकारची चर्चा झाली. 5 महिन्याचा कालावधी गेला आणि आज आम्ही जो मोर्चा काढलेला आहे तो पहिला प्रश्न असा आहे की जिल्हा परिषदने बेकायदेशीर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वेळेत बदल केलेला आहे आणि सदर वेळ ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अतिशय त्रासदायक आहे आणि म्हणून आमची त्यावेळची मागणी होती आणि आजही मागणी आहे, अंगणवाडीचे आयुक्तांच्या आदेशाप्रमाणे सकाळी 7:30 ती 12:30पर्यंतची करा. नंबर 2, जिल्हा कार्यक्रम अधिकारी श्री राठोड अंगणवाडी केंद्रावर ज्यावेळी जातात त्यावेळी महिलांशी आरेरावीची भाषा वापरतात, आगतुगतची भाषा वापरतात. अंगणवाडी कर्मचारी 2,13,000 सेविका मदतनीस संपावर होत्या. अनेक वेळा माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सचिव, आयुक्तांबरोबर अंगणवाडीच्या प्रश्नावर संपकाळात चर्चा झाली. 52 दिवस संप सुरू होता. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याशी चर्चा झाली, माननीय अजितदादांशी चर्चा झाली, देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सन्मानकारक मागण्या मंजूर करतोय, पेन्शनची मागणी मान्य झालेली आहे, मानधनवाढीचा निर्णय लगेच ते घेणार आहेत. आणि या जिल्ह्याचे जे प्रश्न आहेत, अरेरावीची भाषा वापरणं, बालकांना जो आहार येतो अतिशय निकृष्ट दर्जाचा येतो, अंगणवाडी सेविका मदतनीस परिणता विधवा निराधार महिला या योजनेमध्ये काम करतात आणि एक वर्ग एकचा अधिकारी अंगणवाडी केंद्रावर जाऊन अरेकारीची भाषा वापरतात. खांडबारा येथे भेट झाली, त्याचा निषेध म्हणून आम्ही आज अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी इथे मोर्चा आणलेला आहे. आमची मागणी आहे की पहिले जिल्हा कार्यक्रम अधिकारी श्री राठोड यांना पहिले सेवेतून निलंबित करा. जिल्हा परिषद जिल्हा अस्तित्व झाल्यापासून असा अधिकारी NANDURBAR जिल्हा परिषदमध्ये आलेला नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये फाटाफुटीचं वातावरण निर्माण करतो. भारतीय घटनेच्या संविधानाप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लढू देत नाहीत, त्रास निर्माण करतात, अरेरावीची भाषा वापरतात, अनेक CDPO anganwadi कर्मचाऱ्यांना त्रास देतात आणि या प्रशासनाचा निषेध म्हणून आम्ही आज Maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने थाळीनाद मोर्चा आणलेला असून 11 तारखेपासून अंगणवाडी केंद्र बंद आहेत. 4 दिवस अंगणवाडी केंद्र बंद आहेत. शासनाला यांना परवानगी घेण्याची गरज नाही. आडमुठी या प्रशासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अडचणीत आणलेले आहेत. वेळ पडली आज माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी चर्चा जर झाली नाही तर आज रात्री 12 वाजता माननीय जिल्हाधिकारी यांच्या निवासस्थानावर आम्ही जाणार आहोत. आम्ही पोलीस प्रशासनाचंही अभिनंदन करतोय, आम्हाला त्यांनी परवानगी पण दिली आहे.